सुटला गड क्रमांक या मैदानाचा 11 सुटला आणि 11चा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा 6 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सुंदर अशा 5 गाड्या पाहतात आणि 5 गाड्यांच्या मध्ये अठी आणि तटीची लढत.
सुंदर अशी दोघात लढत चालू आली. कोण होतोय सेमीला पात्र? गड क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी व्यंकटेश्वर प्रसन्न वेदांत मेडिकल चरेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. व्यंकटेश्वर प्रसन्न वेदांत मेडिकल चरेगावकरांचा साज पळाला. सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी.
10 गट बरोबर जाणार, गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा गड क्रमांक 12 सुटला आणि 12 मध्ये लढत चालली. एक मधून बाहेर गेला आणि सुंदर अशा 6 गाड्या पळतात आणि 6 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. आदतचे पैरे झाले पाहिजेत. बैलगाडी मालकांचा अट्टाहास असतो, परंतु पैरे करताना त्या तोला मोलाचा घाला. चिखलाचे गोळे त्याला आकार द्यायचं काम लढत अतिशय सुंदर.
गट क्रमांक 12चा निकाल, 12चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती झालेली गाडी राजा फॅन्स क्लब आरवी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली आर्वीकरांचा राजाची गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 12 पळून आला, 13 लावून घ्या.
वळवा 13 वळवा.